साऊथ आफ्रिका कसोटी मालिका वेळापत्रक जाहीर तर सामने केव्हा आणि होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर मित्रांनो मी आहे सोमनाथ सरगर आपण पाहत आहात क्रिकेट मराठी तर मित्रांनो आताच ऑस्ट्रेलियाचा दौरा पार पडला भारताची टीम ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती गेली होती वन डेमध्ये मध्ये भारताचा दोन एक असा पराभव झाला आणि टी ट्वेंटीमध्ये भारताने ऑस्ट्रेलियाचा दोन एक असा पराभव केला तर मित्रांनो आता चौदा नोव्हेंबर पासून भारताची साऊथ <गरी> विरुद्ध मालिका होणार आहे या मालिकेमध्ये मा दोन कसोटी सामने तीन वन डे सामने आणि पाच क्विटी सामने खेळवले जाणार आहेत साऊथ आफ्रिकेची टीम भारतामध्ये येणार आहे तर सर्वात प्रथम कसोटी सामने खेळवले जाणार आहेत चौदा नोव्हेंबर पासून कसोटी सामने खेळवले जाणार आहेत तर कसोटी सामने केव्हा आणि कोटे खेळवले जाणार आहेत हे आपण पाहूया तर पहिला कसोटी सामना चौदा नोव्हेंबर ते अठरा नोव्हेंबर या दरम्यान कोलकाताच्या इडन गार्डन स्टेडियमवरती खेळला जाणार आहे तर दुसरा क्रेस्ट सामना बावीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर या दरम्यान गुवाहाटीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे मित्रांनो डब्ल्यू टी सी चॅम्पियनशिपच्या दृष्टीने ही मालिका भारतासाठी खूप महत्त्वाची असणार आहे तर वेस्ट इंडिजचा भारताने कसोटीमध्ये पराभव केला होता तर गिल आणि त्याची टीम साउथ आफ्रिकेचा पराभव करतील का आपण असं काय आवडते आपण कमेंट शेक्शनमध्ये सांगा मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा